आपल्या या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलवरती बघू शकता, आपण आता आपल्या शेतामध्ये उभे आहे. कपाशी पीक जे आहे हे आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याच प्रमाणात विदर्भामध्ये हे पावसाचं वातावरण झालेलं होतं. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपले कपाशीची बोंडाची अवस्था आहे. बोंड ओले झालेले आहेत, परंतु गळले नाही ते महत्त्वाचे आहे. आणखी पण यापेक्षाही पाऊस जर झाला असता तर असं प्रमाण गळतीला लागलं असतं, पण यामध्ये आपलं नुकसान काही झालेलं नाही. परंतु कापूस जो भिजलेला आहे आता तो सुकेपर्यंत आपल्याला हा वेचणी करता येणार नाही. बघू शकता कशा पद्धतीने आपल्या कपाशीची बोंडाची प्रक्रिया चांगल्या प्रकारे दिसत आहे. बघू शकता कशा पद्धतीने कापूस वेचणीला आलेला आहे, परंतु पावसाच्या अशा वातावरणामध्ये कापूस पूर्ण ओला झालेला आहे. हे आपण सुपरकॉट हे बीज घेतलेलं होतं. बघू शकता आपण वेगवेगळ्या व्हेरायटीचा प्रयोग करून बघत असतो कशा पद्धतीने कोणते बीज आपल्याला किती उत्पादन देते. असे वेगवेगळे प्लॉटिंग केलेलं आहे. एका एकरामध्ये वेगळं, तर काही काही 20 गुंठ्यामध्ये वेगवेगळं. बघू शकता कपाशीचे बोंडांचे प्रमाण कशा पद्धतीने दिसून येत आहे. अति प्रचंड प्रमाणात पाऊस झालेला आहे. बघू शकता ओली माती आहे पूर्ण. अशा पद्धतीने कापूस सुपरकॉट हे बियाणे आपण लावलेले होते. बघू शकता कशा पद्धतीने फुललेले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती बघण्याकरता आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.